आवाज baglanचा, सदैव जनतेसोबत.
Satana नगर परिषदेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे मोठी आग लागली असून परिसरातील नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. शहरातील अभिमन्यू नगर येथे झाडू मारण्यासाठी स्वच्छता विभागाच्या महिला येत असतात. त्याचप्रमाणे सकाळच्या सुमारास झाडझूड करण्यासाठी महिला आल्या आणि झाडझूड करून कचरा एका साईडला जमा केला. जमा केलेल्या कचऱ्याच्या बाजूला कोरडे लाकडे आणि पालापाचोळा पडलेला होता. याकडे लक्ष न देताच कचरा पेटवून दिला व तेथून निघून गेल्या. काही वेळातच या ठिकाणी बाजूच्या कोरड्या लाकडांनी पेट घेतला. आजूबाजूच्या नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी ती आग पाणी टाकून विझवली. तोपर्यंत सीताफळ आणि रामफळाच्या झाडाला आगीची झळ पोहोचली होती. याच ठिकाणी वरून घरातील वीज कनेक्शनच्या वायर गेल्या होत्या. त्यापर्यंत आगीची झळ पोहोचण्याच्या आत आग विझवल्यानं मोठा अनर्थ टळलाय. या परिसरात झाडे असल्यानं सावलीमध्ये नागरिक कार आणि मोटारसायकल लावत असतात. जर ही आग अजून वाढली असती तर मोठा अनर्थ झाला असता. त्यामुळे स्वच्छता करणाऱ्या महिलांनी मोकळी जागा बघूनच कचरा पेटवावा अशी सूचना नागरिकांनी केली आहे.